मेथीच्या भाजीची आज मी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. बाजारातून आणलेली मेथीची भाजी ही अशी असते आणि ती ही बारीक मेथी म्हणतात तिला. याच्यामध्ये खूप माती असल्यामुळे ती आपल्याला स्वच्छ धुवावी लागते. तर ही पाण्यातून काढताना आपण ती दोन भांडी घेऊन त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन हे आपण धुवून काढायचे. या भाजीमध्ये जास्त माती असते म्हणून ती आपल्याला लक्षपूर्वक धुवायची असते. तर ही मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढते आणि तिला मी अशी धुवून काढते की तो सगळा मातीचा गाळ ह्या भाजीच्या खाली म्हणजे त्या भांड्यांमध्ये तो खाली ती माती सगळी साठेल. आणि दुसऱ्या भांड्यात पण एका पाणी घेतलेलं आहे परातीमध्ये आणि ही मी एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यामध्ये भाजी शिफ्ट करते. आता बघा तुम्हाला दिसेलच की ही माती कशी तुम्हाला खाली भांड्याच्या साठलेली आहे. त्याच्यामुळे ती माती आपण बऱ्यापैकी आता ह्याच्यातली माती कमी झालेली आहे. तरी आपण ती बघतोय की ह्याच्यामध्ये कुठे आपल्याला माती दिसते का. कांदा इथे मी कापून घेतलेला आहे. मी मुगाची डाळसुद्धा इथे भिजत घातलेली आहे. आता कढई घेऊन ती शेगडीवर ठेवलेली आहे. गॅस ऑन केला इकडे. कढईमध्ये आपण प्रथम तेल टाकूया. मी लसूण हा ठेचूनच टाकते भाजीमध्ये, कारण त्याची एक वेगळीच चव लागते जिभेला. भरपूर कान कांदा आणि मिरचीसुद्धा मी हिरवी इथे कापून आता कढईमध्ये चांगली लाल भाजून घेणार आहे कांदा. तो कढईमध्ये तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजेपर्यंत इथे भाजीसुद्धा बारीकची चिरून घेतलेली आहे. तर कांदा हा आता इथे आपला लाल झालेला आहे. चिरलेली भाजी मेथीची मी ही कढईमध्ये टाकलेली आहे. ही भाजी शक्यतो आपण चिरूनच टाकायची. आता भिजवलेली मुगाची डाळसुद्धा मी ह्या भाजीमध्ये टाकलेली आहे. आता ती भाजी मी चांगली परतवून घेतलेली आहे.
डाळ भाजीमध्ये एकदम चांगली मिक्स केलेली आहे. आता आपल्या चवीनुसार ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकता आणि पुन्हा आपल्याला भाजी पूर्णपणे व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता ही भाजी आपल्याला भाजीवर आता झाकण ठेवूया आपण आणि ही भाजी आपण शिजण्यासाठी ठेवूया. मधून मधून ह्या भाजीला हल हलवायचं आहे. आता ही पाच एक मिनटात पाच ते सात मिनटामध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही भाजी. आता ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता.